बघा मटन आहे ना मस्त शिजायला लागले. मीठ घेते टाकून आता. आणि हे माझं ताट आले आणि त्याच्यासोबत हे इतकी बाजरीची भाकर घरनंच बनवून आणलेली. आहे ना नदीवर निघालोय, पण आम्हाला ना रस्त्यातच दिसले आता बोर, बोरीचं झाड दिसलंय आणि ते पण आहे ना भरपूर चालय ना बोर लय झालं पिंके ना.
हा हे बघा
तर आता ना पटापट घेतो आम्ही तोडून. हे बघा किती भारी दिसतात बघा. इकडं बघा पिकलेले पण आहेत, वरती तर लयच दिसतात बघा. आता घेतो आम्ही पाटकीने तोडून आणि निघायचंय नदीवरती तिकडं. बोरं झालं तोडून, आता चालू आहे तिकडं पुढं आणि तिकडं गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोय. त्या साईडला ना बोरींचं झाड आहेत बघा आणि आता सीजन पण आहे तर बोरं लागल्यात. आणि परत एकदा पिंकीने घेतलं तिकडं. आणि आजच्याला ना मटण आणलंय नदीवरती ना मटण बनवायचंय आणि त्याच्यासोबत रॉड पण आणलंय. तर तोपर्यंत आहे ना रॉड सुद्धा ट्राय करणार आहे. बघूया एखादी अचानक मरळ भेटले तर भेटले. मरळचं सीजन तर नाही आता. मेन महिना आजच्याला घेऊन आलोय मटण, ते मटण बनवायचंय आणि घरनं ना बाजरीच्या भाकरी सुद्धा बनवून आणल्यात. बघू आता कशी काय पिंकी बनवते मटण, तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आलोय आम्ही आता इथं आणि इथं मोठं झाड पण आहे. हे बघा इथं सावली आहे मस्त आणि इथंच बनवणार आहे. त्या साईडला रोड आहे ते टाकते, सोडून घेते पहिलं तर इथंच टाकून बघणार आहे तो रोड.
रॉड झाले आता तयार. पहिले या साईडला ट्राय करणार आहे मी.
आता या साईडला चालल्यात, इथं टाकून बघणार आहे.
रॉडला आहे ना मरळ तर काही लागायचे नाही, तर आता आहे ना ठेवतोय आणि आता बनवू इथंच मटन रेसिपी. ह्या बघा इथं पिंकी बसली, इथंच आहे ना चूल बनवून घ्यायची आणि तुम्हाला दाखवतो आता सगळं काय कसं काय ना बनवायचं आहे ते. तर ना आम्ही पहिलं तर सरपण घेऊन येतोय, या साईडला असणार आहे सरपण. इकडे तर आहेत मोठे मोठे झाडं, मग वाळायला सरपण भेटन एखाद्या वेळेस या साईडला. पिंकी गेली इकडं, बघा पिंकी आली सरपण घेऊन. कुठं भेटलं एवढं?
तिथं गेलते मी काढायला.
चला आता जाऊ पाटक्याने आणि रेसिपीच्या तयारीला लागू. आता मग ही तर तयारी जे फक्त आता कालवण बनवायच्या तयारीला लागू. या साईडला पिंकीने ना पहिले तर चूल घेतले बनवून. पहिले जे ना कोणाची तरी चूल असणार आहे नाही का पिंकी, या साईडला बनवले इकडं.
हा
या पेशीमध्ये मटण आणि आता सगळे भांडे काढते बाहेर पिंकी.
एवढं आणलं.
जास्त काही भांडे आणले नाही आजच्याला, कारण तर आहे ना भाकरी घरनंच बनवून आणल्यात, फक्त आहे ना मटण आणले ह्या साईडने आणि इकडंच बनवायचंय. तर सगळं उरकलंय, आता आहे ना मटण धुवून घ्यायचंय. आजच्याला ना पिंकी आणि मी जे तरी सुद्धा आहे ना अर्धा किलो मटण आणलंय दोघांनाच, हे इतके. आता आहे ना चांगलं धुवून घ्यायचंय आणि मग बनवायचं लगेचच इथंच मटणाची रेसिपी. घरनंच पाणी आणलंय.
मटन धुवून घेते आता. मीठ टाकून घेते थोडं आणि हळद पण, हळद आणि मीठ लावून घेते मटणाला.
मीठ आणि हळद मस्त लावून घेते. थोडा वेळ असंच ठेवणार आहे मुराईसाठी.
आता आहे ना मटणाला मीठ आणि हळद लावून ठेवलंय. आता एका साईडला मुराईसाठी ठेवलंय. आणि आता त्याच्या
इथं कांदा पण घेतलाय कापायला. आता
हे बघा इकडं कांदा कांदा कांदे दोन घेतलेत ना,
हा दोन घेतल्यात, एक मोठा आहे एक बारीक आहे, दोन घेतले.
आजच्याला ना दोन कांदे टाकायचे. अर्धा किलो मटन आहे त्याच्यामध्ये. आता बघू कसं काय पिंकी बनवते ते. आणि आम्ही आहे ना मटन काय जास्त बनवत नाही. मेन म्हणजे मासेच असतात, मासे आणि चिकन तेवढंच असतंय. मटन अचानक कधीतरी जाणतोय आम्ही, नाही मटन तर नाहीच. आता बघू कसं जमतंय आम्हाला बनवायला. तुम्हाला सगळं काय ना बघायला भेटन.
कांदा कापून घेते आता, बारीक बारीक कापते. कांदा झालाय आता कापून, मस्त बारीक केलाय. आता चूल पण घेते पेटून. इथं
त्यांना चूल पण घेतले पेटून आणि त्याच्यावर तेल वतून घेते.
पातेलं लगेच तापलंय,
जाळ आहे ना लय चालले, त्याच्यामुळे पातेल लगेच तापलंय. हे बघा जाळ किती आहे.
वारा लय सुटलाय,
आणि वारा सुद्धा आहे ना लय सुटलाय. हे बघा झाड हालत्यात, लय हवा सुटला आता.
तेल बघा किती तापलंय. कांदा शिजून घेते, कांदा चांगला शिजून देते. सारखा हलवत राहायला लागन त्याला थोडं, नाही तर खालून जळण तो. कांदा चांगला शिजलाय. हे बघा इथं या साईडला मटण ठेवलेलं मोरायला मीठ आणि हळद लावून, ते पण आता तेलातच टाक.
मटन बघा किती भारी दिसतंय. मसाले मसाले नाही त्याच्यामध्ये लावले ना, फक्त हळद आणि मीठ लावलेलं ना.
नाही, हळद आणि मीठच लावले.
हा तर दिसतंय बघा किती भारी.
आता टाकून घेते कांद्यामध्ये
कांदा आणि तेल.
आणि थोडं टाइम असं शिजून घेणार आहे.
आता अशा ज्याच्यामध्ये ना बनवून घेतोय आम्ही, तुम्हाला दाखवतोय परत एकदा. हे बघा बारीक बारीक झाडं किती हालतात बघा, त्याच्यावरती कळतच असेल. लय हवा सुटलाय आणि लाटा सुद्धा आहे ना, इतक्या लाटा सुटल्यात ना. हे बघा नदीमध्ये मग हवा आहे ना लय सुटलाय. मटण झालं आता त्याच्यामध्ये टाकून झालंय आणि कांदा आणि तेल होतं तर त्याला मध्ये जे ना चांगलं शिजून घ्यायचंय. आणि दोनच मिनिटं झालं तर मटणाला बघा कलर किती भारी आलाय. पण मटणाला आहे ना उशीर लागतोय शिजायला, नाही का पिंके?
हा, लय टाइम लागतोय. मग आता झाकून पण घेते.
हा, अर्धा तासाच्या ना वरती लागणार आहे शिजायलाच. हे बघा
चांगलं शिजायला लागलंय मटन.
कलर आहे ना एकदम बदललाय त्याचा.
कलर बघा त्याचा कसं झालाय.
अजून लय उशीर लागणार आहे शिजायला. आता शेक तर दहा एक मिनिटं झाले असन आणि अजून आहे ना वीस एक मिनिटं शिजवायचंय. मग अर्ध्या तासाला आहे ना वरती लागणार आहे त्याला शिजायला.
परत झाकून टाक.
हा, झाकून टाक आता.
मटन आता उतारून घेते आणि एका ताटामध्ये काढून पण घेते लगेच. मटन उतारून घेतलंय आणि कलर पण भारी आलाय त्याला. तर एका ताटामध्ये काढून पण घेते. हे बघा,
तर अशी recipe आहे ना आम्ही पहिल्यांदाच बनवली, ती पण नदीवरती मटणाची.
कांदा आणि मिरच्या मस्त शिजल्यात. आता टोमॅटो टाकून घेते. मटन आता टाकून घेते पहिलं. धना पावडर, हळद, हे मटन मसाला, मिरची पावडर, तर ते पण टाकून घेते. दही आणलंय,
दही टाकून घेते आता.
थोडंच टाकलंय ना,
हा थोडंच टाकलंय. मटणाला कलर पण भारी आलाय. हे बघा, रशेसाठी पाणी ओतून घेते. रशाला थोडंच पाणी ओतलंय, कारण की आम्ही दोघच जण आहे, त्याच्यामुळे जास्त रसा नाही करणार मी. हे बघा कलर पण भारी आलाय त्याला.
दाखवते तुम्हाला परत एकदा थोड्या वेळाने. आता याच्यामध्ये ना पाणी ओतून घेतलंय, रस्ता बनवलाय आता थोडा, जास्त नाही ठेवलं पिंकीने, थोडाच ठेवलंय, पण तरी सुद्धा ना खापायचा ना आम्हाला, कारण तर मटन आहे अर्धा किलो. तर कलर तर एकदमच भारी आलाय त्याला. मटणाला आहे ना चांगले उकळे आले आता. मीठ टाकून घ्यायचं आता.
मीठ टाकून घेते ना आता मी.
बघा मटन आहे ना मस्त शिजायला लागलंय. मीठ घेते टाकून आता. मटणामध्ये ना मीठ तर अगोदरच टाकलेलं, त्याच्यामुळे ना आता कमी टाकलंय.
कोथिंबीर टाकून घेते आता.
तर ना झालंय, उगाचच थोडा वेळ ठेवणार आहे आणि उतारणार आहे आता, उतारून घेणार आहे. तुम्हाला दाखवतोय परत एकदा. कालवण तर शिजलं मटन आहे ना शिजलं, आता उतारून घ्यायचंय. इकडं बघा
आता उतारून मी त्या साईडला घेते. इथं कालवण आता उतारून घेते आणि त्या साईडला घेते.
डायरेक्ट सपाटीला घ्यायचं.
इथं चांगलं जागा आहे सपाट. कलर बघा
इकडं बघा लय भारी कलर आलाय. बऱ्याच उशिरानंतर आहे ना झालंय आता मटन चांगलं शिजलंय आणि आता उतारून पण घेतलंय. आता जेवायला बसलोय आम्ही. इकडं घर नाही ना बाजरीची भाकर आणली आणि आता वाढायला सुरुवात करायची इतक्यातच. घे बरं वाढून पिंके.
वाढून घेते आता.
इकडं बघा ताट आलंय माझं आणि हे असं बनवलंय मटणाची रेसिपी, ती पण नदीवरती. आणि असं मटण काय जास्त बनवत नाही आम्ही, चिकन किंवा मासेच असतात. आजच्याला बनवलंय मटण. या साईडला पिंकीने पण घेतलंय वाढून. इकडं बघा, आणि ह्याच्यामध्ये ना बरंचसं राहिलं अजून. आणि त्याच्यासोबत हे बाजरीची भाकर ती घरनं बनवून आणलेली.
नाही तर बनवायला काही जमत नाही, वारा लय असतोय ना त्याच्यामुळे.
आता ताट आल्यात वाढून, आता जेवायला बसलोयच आम्ही. हे बघा बाजरीची भाकर आहे, भात काय आणलं ना आजच्याला, फक्त बाजरीची भाकर आणली. कर सुरुवात पिंकी. तर आता ना जास्त पण दाखवायला जमत नाही. हे बघा एका हातामध्ये मोबाईल पकडायचा आणि एका हाताने ना जेवायला जमत नाही. पिंकी टेस्ट करून बघते पहिला तर.
मस्त झालंय.
आणि मटन बघ बरं, लगेचच हा म्हणलं एकदमच जास्त शिजले.
लगेच तुटतंय.
तासभर झाला असन आम्ही ना मटन शिजवलंय नाही का पिंके?
हा, लय टाइम शिजवलं ते.
आणि बनवले पण एकदमच भारी पिंकीने आजच्याला. इकडं बघा हे असं अजून इतकं आहे. आणि हे माझं ताट आले आणि त्याच्यासोबत हे इतकी बाजरीची भाकर घरनंच बनवून आणलेली बाजरीच्या भाकरीसोबत. कसं लागतंय पिंके?
मस्त झालंय,
आळणी बिळणी काय
बरोबर झालंय, मीठ बीठ सगळं नेमात.
नियमात ना? तर आता मी करतो टेस्ट. आता पिंकी जवळ दिलाय थोडा वेळ मोबाईल आणि त्याच्यानंतर मग आम्ही सोबतच जेवणार आहे. टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. पिंकीनं तर दाखवलं आहे बघा पहिला रस्ता संग. आणि खरोखरच एकदमच भारी झालंय. पहिल्यांदाच बनवलंय म्हणजे आम्ही दोघांनीच. आम्ही बनवतोय पण कधी कधी ना फॅमिली सोबतच. आणि इकडे बघा मटन आहे, मोठे मोठे पीस आहेत. आणि इकडे बघा शिजलंय किती भारी. ह्याच्याहून तर तुम्हाला कळतच असेल. हे बघा लय भारी शिजलंय. जवळजवळ आहे ना तासभर शिजवलं आजच्याला आम्ही. हे मटन आणि भाकर आहे बाजरीची, डायरेक्ट एकदम भारी. तर या जेवायला जास्त काही दाखवत नाही आता, पहिलं तर खाऊन घेतो आम्ही. आता ना जेवण पण झालंय आणि उरकलंय सगळं. पिंकीने ना पिशवी पण घेतली भरून इकडं बघा. आणि कालवण उरलंय तर घरी घेऊन चाललोय. आणि आजच्याला ना पिंकीने एकदमच भारी recipe बनवलेली, ती पण मटणाची नदीवरती. प्रत्येक वेळेस ना फॅमिली सोबतच बनवतोय. आजच्याला ना फक्त आम्ही दोघंच आलेलो आणि मटण तर अर्धा किलो आणलेलं, त्याच्यामुळे ना संपलं नाही. निम्म आहे ना घरी घेऊन चाललोय. आणि तुम्हाला आता रॉड दाखवतोय. इकडे बघा हे रॉड आहे, याला आहे ना एक वर्ष होऊन गेलंय तरी सुद्धा ना काहीच प्रॉब्लेम काय झाला नाही ह्याला. डायवाच आहे इथं असेल त्याचं नाव, हे बघा इकडं. तर काय तरी सतराशे का अठराशेला आणलेला, काय एवढं लक्षात नाही. तर कोणाला घ्यायचे असेल तर मग टॅग करतोय त्याचं. तर उरकलं आमचं, आता निघालो आता घरी. इथून पुढे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि पिंकीने कशी recipe बनवली ना मटणाची ते सांगा कमेंट करून नक्कीच.